शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे त्यामध्ये ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये ज्यावेळी आपण प्लांटेशन करत असतोय किंवा कांडी लागण केलेली असते आणि त्याचं जर्मिनेशन झालेलं असतंय, अशा वेळेला आपण वेगवेगळ्या घटकांची आळवणी आपण त्या प्लॉटमध्ये घेत असतोय. ह्याच्यामध्ये शेतकरी काय काय पद्धतीने प्रॅक्टिस करत असतोय किंवा कोणकोणत्या पद्धती त्याच्यामध्ये ॲप्लिकेबल करायला सांगितलेल्या असतात. मी ज्यावेळी ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांच्या बांधावरती गेलो, त्यावेळी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती हे थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीचं फॉर्म्युलेशन शेतकऱ्यांच्याकडून बनवलं जात आहे. त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड असेल, फुलविक ॲसिड असेल, अमायनो ॲसिड असेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये 12-61-0 असेल, 19-19 असेल, युरिया असेल, त्याचबरोबर एखादं कीटकनाशक असेल, एखादं बुरशीनाशक असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं कॉम्प्लेक्स त्याच्यामध्ये तयार करून ह्या घटकाची आळवणी केली जाते. शेतकरी मित्र, ह्या फॅकल्टी बरोबर आहेत का ह्याच्यावरती थोडंसं आपल्याला मार्गदर्शन होणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मी ज्यावेळी जमिनीमध्ये एखादं कीटकनाशक असेल, एखादं बुरशीनाशक असेल, हे कशासाठी वापरतोय, तर माझ्या जमिनीमधल्या ज्या वेगवेगळ्या किडी आहेत, मी रोप लागण केल्याच्या नंतर त्यांच्या जवळपास मुळांच्या सानिध्यामध्ये त्या किडी आल्या नाही पाहिजेत आणि आपलं जे रोप आहे ते सर्वसाधारण एक 15-3 आठवड्यापर्यंत सुस्थितीमध्ये राहिले पाहिजेत. हा एक कॉन्सेप्ट त्यामध्ये आपण राबवत असतोय. त्याचबरोबर बुरशीनाशक, त्याच्यामध्ये कार्बेन्डिझम असेल, मँकोझेब असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं जे बुरशीनाशक असतंय ते आपण त्याच्यामध्ये वापरत असतोय. साप असेल, अशा पद्धतीचं बुरशीनाशक आपण त्याच्यामध्ये वापरत असतोय. आणि हे वापरायचं पाठीमागचा उद्देश काय, तर त्या रोपांच्या मध्ये किंवा ज्या पांढऱ्या मुळ्या असतात त्यांच्या सानिध्यामध्ये अनावश्यक फंगस आल्या नाही पाहिजेत किंवा त्या मोठ्या प्रमाणात त्याचा फैलाव त्या मुळांच्या सानिध्यामध्ये झाला नाही पाहिजेत आणि बुरशीजन्य रोगांच्या पासून आपलं रोप जे आहे ते सुस्थितीमध्ये राहिले पाहिजेत. हा एक उद्देश ठेवून आपण काम करत असतोय. पण शेतकरी मित्र, ज्यावेळी मी अशा पद्धतीचं केमिकल पेस्टिसाइड्स असतील किंवा केमिकल फंगिसाइड्स असतील हे ज्यावेळी वापरतोय त्यावेळेला ते सगळ्या किडी, सगळ्या मित्रबुरशी, त्याचबरोबर बॅक्टेरिया, गांडूळ, नेमॅटोड ह्या सगळ्यांच्या वरती ते हल्ला करताय. ह्याचा परिणाम काय होतोय, जे आपण रासायनिक खत जमिनीमध्ये टाकलेलं असतं हे वरच्या थरामध्येच असतंय. ज्यावेळी आपण कांडी लागण करतोय किंवा रोप लागण करतोय हे अगदी जास्तीत जास्त 6 इंचापर्यंत असतंय आणि ह्याच पद्धतीमध्ये आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरतोय, पाणी दिलेलं असतंय त्यावेळेला ते रोपांच्या जवळपास ते मोठ्या प्रमाणात फैलावत आहे. त्याचा थेट परिणाम काय होतोय, त्याच्या जवळपास कोणत्याही फंगस जिवंत राहत नाहीत. त्यांच्या जवळपास मुळांच्या सानिध्याजवळ कोणतंही जीवाणूजन्य जे काय बॅक्टेरिया असतात, म्हणजेच वेगवेगळे बॅक्टेरिया असतात, वेगवेगळ्या ज्या काय नेमॅटोड्स असतात किंवा गांडुळांची संख्या असते, ती संपूर्णपणे नष्ट होत असते. मग अशा फॅकल्टी आपण आपल्या जमिनीमध्ये वापरायच्या का? 100% अशा फॅकल्टी आपण जर सातत्यानं जर वापरत असाल आणि त्याच्यामध्ये मला चांगल्या पद्धतीचे उत्पादन घ्यायचं असेल तर बरीचशी तज्ज्ञ माणसं सुद्धा ह्याच्यामध्ये मार्गदर्शन करतात की तुम्ही कीटकनाशक वापरा, बुरशीनाशक वापरा आणि त्याच्यानंतर 15-3 आठवड्यांनी तुम्ही जैविक घटकांचा वापर करा. माझ्या जमिनीमध्ये पहिल्यांदा मी जीवाणू मारायचे, माझ्या जमिनीमधले मी गांडुळांची संख्या कमी करायची, माझ्या जमिनीमधले निमॅटोड्स कमी करायचे, ते मारायचे, त्याच्यासाठी ही औषधं वापरायची आणि त्याच तज्ज्ञ लोकांच्याकडून आपल्याला हे मार्गदर्शन केलं जातंय की नंतरच्या टप्प्यामध्ये तुम्ही बायो fertilizer असेल, biopesticides असतील, bio fungicides असतील, ह्याचा वापर आपण त्या प्लॉटमध्ये करायचा. हे सूत्र बरोबर वाटतंय का? मी महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना प्रश्न विचारतोय की हे बरोबर आहे का? मला ह्याच्यावरती कमेंटच्या स्वरूपामध्ये आपल्याकडे काही कमेंट्स शेतकऱ्यांच्या आल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी मी थोडंसं टेक्निकल किंवा थोडंसं सायन्स घेऊन ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना एक शास्त्रीय पद्धतीनं त्यामध्ये नियोजन करायचं असेल तर शेतकरी मित्र ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्याला करता येऊ शकतंय. आणि त्यामध्ये जैविक पेस्टिसाइड्स मी बऱ्याच एपिसोडच्या माध्यमातून हे प्रबोधन शेतकऱ्यांचं करत आलेलो आहे की माझ्या जमिनीमध्ये ज्या अनावश्यक फंगस आहेत त्याचा समूळ नष्ट करायचे असतील तर वेगवेगळ्या फंगसचा वापर करावा लागतोय. ज्या आपल्या मित्रबुरशी आहेत त्यांचा वापर मी माझ्या जमिनीमध्ये करणार. ज्या वेगवेगळ्या किडी आहेत त्याच्यासाठी सुरुवातीच्या फेजमध्ये माझ्या मुळांच्या सानिध्यामध्ये ज्या ठिकाणी आपण रोप लागण केलेली आहे त्या रोपांच्या सानिध्यामध्ये कोणताही अनावश्यक कीटक येणार नाही याची मी 100% गॅरंटी देतो. आणि त्याच्यामध्ये आपण मॅटारायझम असेल, बिव्हेरिया असेल आणि व्हर्टिसिलियम असेल अशा पद्धतीचं BVM नावाचं कल्चर आपल्याला मार्केटमध्ये मिळतंय, ते आपण आळवणीच्या स्वरूपामध्ये जर दिलं तर 100% ह्याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे येतात. आणि माझ्या जमिनीमध्ये जर तुम्ही ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनास असेल, बॅसिलस असेल, त्याचबरोबर हे मेटारायझम असेल, बिव्हेरिया असेल, बॅसियाना असेल, ॲस्पार्जिलस नायझर असेल, ॲस्पार्जिलस आवामोरी असेल, अशा वेगवेगळ्या फंगसचा आपण त्याच्यामध्ये वापर करू शकतोय. आणि ज्या आपल्याला अनावश्यक फंगस आहेत त्याचा समूळ म्हणतोय मी, आणि हे जनरेट सुद्धा होत नाहीत शेतकरी मित्र. तुमच्याकडं ज्यावेळी हे अशा पद्धतीचं कल्चर वापरलं जात आहे ह्या मित्रबुरशी आपल्या जमिनीमध्ये जतन झाल्या पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे आणि त्या मल्टिप्लाय पण झाल्या पाहिजेत.
हे ज्यावेळी आपण सातत्यानं करत असतोय त्यावेळी तुमच्या जमिनीमधला अनावश्यक फंगस सातत्यानं कमी येत जातोय आणि तो न्यूट्रल बेसला जातोय. म्हणजे त्याची जी काय व्हायबिलिटी असते किंवा उत्पादनक्षम जी काय जनरेट होण्याची जी कॅपॅसिटी असते अनावश्यक फंगसची, ती समूळ नष्ट केली जाते. तुमच्या जमिनीमध्ये अनावश्यक फंगसचा फैलाव अजिबातच होत नाही. मग ह्या सिस्टीम जर आपण वापरत असाल वर्षभराच्या शेड्यूलमध्ये शेतकरी मित्र, कमीत कमी 2 ते 3 वेळेला तुम्ही अशा पद्धतीचा फंगस, मित्रबुरशींचा फंगस जो काय आहे तो आपण आपल्या जमिनीमध्ये वापरला पाहिजे. आणि तो पहिल्या आळवणीच्या स्वरूपामध्ये किंवा दुसऱ्या आळवणीच्या स्वरूपामध्ये जर आपण वापरला तर 100% त्याचे सुद्धा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीचे येऊ शकतात. माझ्या जमिनीमधली जी आवश्यक फंगस आहेत त्या जतन केल्या जातात, त्याचं संवर्धन केलं जात आहे. माझ्या जमिनीमधले जेही मी कीटकनाशकासाठी सांगितलंय मेटारायझम, बिवेरी आणि व्हर्टिसिलियम, हे ज्यावेळी वापरतोय त्यावेळेला माझ्या जमिनीमधल्या ज्याही हुमणी असेल, वाळवीसारखी कीड असेल किंवा तुमच्याकडे खोडकिडीसारखा प्रादुर्भाव होत असेल त्यांचा सुद्धा समूळ नष्ट होत असतोय. आणि माझ्या जमिनीमधल्या ज्या नेमॅटोड्स आहेत, माझ्या जमिनीमधली जी गांडुळांची संख्या आहे, माझ्या जमिनीमधली जी वेगवेगळ्या पद्धतीचे जे जीवाणू आहेत त्याचं सुद्धा जतन केलं जातंय, त्याचं संवर्धन केलं जातंय आणि ते मल्टिप्लाय सुद्धा व्हायला चालू होतात. अशा पद्धतीचं आपण आळवणीच्या स्वरूपामध्ये नियोजन केलं पाहिजे. मी ज्यावेळी कांडी लागण करतोय त्याचं जर्मिनेशन झाल्याच्या नंतर आपण ह्या सगळ्या फॅकल्टी त्याच्यामध्ये वापरायच्या आहेत. ज्यावेळी आपण ऊसाची रोप लागण करतोय त्यावेळेला आपण जर ह्या पद्धतीच्या फॅकल्टी वापरल्या आणि त्याच्यानंतर आपण एक अशा पद्धतीचं प्रोडक्ट तयार केलेलं आहे, soil culture नंबर 1 आणि soil culture नंबर 2 अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या एक 2 ड्रिंचिंग तुम्हाला घ्यायला लागतात. त्या जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने मॅनेज केल्या तर 100% आपल्याकडे जी टिलरिंग फेज म्हणतोय, फुटवा अवस्था म्हणतोय, ऊसाची जी फुटवा अवस्था सर्वसाधारण आपल्याकडे 40 ते 45 दिवसापासून सुरुवात होते आणि ज्या ठिकाणी आपण रोप लागण केलेली असते सर्वसाधारण एक 25 ते 30 दिवसापासून ही तुम्हाला टेलरिंग फेज दिसायला चालू होते. ह्याच्या आधी जर आपण एक पहिल्या 15 दिवसामध्ये soil culture नंबर 1 ह्याच्यामध्ये द्रावण जे तयार करायचं आहे हे 1 लिटरचं द्रावण आहे. soil culture नंबर 1 जे आहे ते 1 लिटरचं द्रावण आहे. ह्याच्यासाठी काय करायचं, एक 100 ते 150 लिटर पाणी घ्यायचं, स्वच्छ पाणी असावं, त्याच्यामध्ये हे पूर्ण कल्चर टाकायचं आहे. त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये एक 5 किलो युरिया घ्यायचा आहे, तो पूर्ण सगळा पाण्यामध्ये ढवळून घ्यायचा, ते कल्चर तसंच ठेवायचं. 3 ते 4 दिवस ते तसंच ठेवायचं. 5 ते 8 दिवसापर्यंत आपण त्याचा वापर ड्रिंचिंगसाठी करू शकतोय. हे केल्यामुळे काय होतंय, ह्याच्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे घटक आहेत, शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये जी वेगवेगळ्या पद्धतीची जमिनीमध्ये जी ऑर्गॅनिक ऍसिड्स तयार होत असतात, आपण ज्यावेळी एखादं हिरवळीचं पीक असेल किंवा पाचट व्यवस्थापन असेल किंवा सेंद्रिय खतं जी आपण टाकत असतोय, त्याच्यामध्ये शेणखत असेल, गांडूळ खत असेल किंवा कंपोस्ट खत असेल, हे ज्यावेळी आपण आपल्या जमिनीमध्ये वापरत असतोय, अशा वेळेला त्याच्यामधून तयार होणारी जी ऑर्गॅनिक ऍसिड्स असतात, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ऑर्गॅनिक ऍसिड्स आपल्याला दिसतात. जवळपास एक 45 ते 50च्या आसपास ऑर्गॅनिक ऍसिड्स दिसतात. ह्याच्यामधून तयार होणारी जी ऑर्गॅनिक ऍसिड्स असतात इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणात असतात. ह्याच्यामध्ये शेतकरी मित्र ग्रोथ प्रमोटर दिसतात, काही रूट प्रमोटर दिसतात आणि ही ऑर्गॅनिक ऍसिड्स तुमच्या जमिनीमध्ये तयार होत असतात. काही शेतकऱ्यांच्या मध्ये हिरवळीचं पीक घेतलं जात नाही किंवा शेणखतासारखा वापर सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना शक्य होत नाही, ते मिळणं सुद्धा दुरापास्त झालेलं आहे. ह्याच्यामुळं अशा पद्धतीच्या फॅकल्टी जर आपण आपल्या जमिनीमध्ये वापरल्या, त्याच्यामधून एक ट्रॉली शेणखतामधून जे ऑर्गॅनिक ऍसिड्स तयार होत आहे ते ह्याच्यामध्ये आपण ऍड केलेलं आहे. सगळ्या प्रकारचे जवळपास एक 40-45 प्रकारची ऑर्गॅनिक ऍसिड्स ह्याच्यामध्ये आहेत. जवळपास एक जिब्रेलिक जे असतंय, जिब्रेलिक ऍसिड जे आपण म्हणतोय, ह्याचे जवळपास एक 50 ते 52च्या आसपास ह्याचे स्ट्रेंथ असतात आपल्या जमिनीमध्ये. ते वेगवेगळ्या स्वरूपामध्ये असतात. GA1 असेल, GA2 असेल, GA3 असेल, GA4 असेल, असे वेगवेगळे घटक त्याच्यामध्ये असतात. त्याचबरोबर nicotinic acid, pyruvic acid, pantothenic acid, fulvic acid, amino acid, heteroxin, biotin, vitamin B अशा वेगवेगळ्या पद्धतीचे कॉम्प्लेक्स याच्यामध्ये तयार करून आपण हे सगळं एक वेगवेगळ्या पद्धतीची जी ऑर्गॅनिक ऍसिड्स असतात ती जवळपास एक 40 ते 45 प्रकारचे आपण त्याच्यामध्ये दिलेली आहेत. हे वापरल्यामुळे काय होतंय की जमिनीमध्ये जे तुम्ही रासायनिक स्वरूपामध्ये जी खतं दिलेली आहेत किंवा सेंद्रिय स्वरूपामध्ये जी खतं दिलेली आहेत ती त्या ऑर्गॅनिक ऍसिड्स बरोबर चिलेट होतात आणि चिलेट झालेला घटक ज्यावेळी जमिनीमध्ये त्याचं मोबिलायझेशन चालू होतंय, जीवाणूंनी त्याच्यावरती प्रोसेस करायला चालू होते, त्यावेळी अजून त्याच्यामध्ये ग्रोथ प्रमोटर वाढवली जातात आणि ती पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक केली जातात. आणि ह्याच ठिकाणी तुमचं बेसिक जे प्रिपरेशन असतंय किंवा जे फाउंडेशन असतंय तुमच्या कांडी लागण केलेल्या ऊसाचं असेल किंवा रोप लागण केलेल्या ऊसाचं असेल, ते अतिशय छान पद्धतीनं त्या ठिकाणी होत आहे. हे पहिल्या 15 दिवसामध्ये तुम्ही वापरायचं आहे. जर तुम्ही कांडी लागण केलेली असेल तर 25 ते 30 दिवसापर्यंत किंवा 25 ते 35 दिवसापर्यंत त्या soil culture नंबर 1 ची आळवणी घेऊ शकताय. soil culture नंबर 2 आहे, 2 आहे. हे कल्चर तुम्ही सर्वसाधारण आपलं पीक 60 ते 70 दिवस झाल्याच्या नंतर ही ह्याची दुसरी आळवणी घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा सेम कंटेंट आहेत पण थोडेसे वेगळे दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये काही इंडॉल ब्युटॅरिक ऍसिड आहेत, त्याच्यामध्ये काही ब्युटॅरिक ऍसिड आहेत, 6th butyric acid आहेत, नॅप्थॅलिन ॲसिटिक ऍसिड आहे, सायटोकायनिन जे ऑक्सिन्स असते, हे सगळ्या प्रकारची थोडीशी वेगळी त्याच्यामध्ये दिलेली आहेत. ज्यावेळी त्या पिकाची रिक्वायरमेंट त्या पद्धतीची असते, जे जमिनीमधून मोठ्या प्रमाणात ऑर्गॅनिक ऍसिड्स तयार केली जातात, मुळांचा रूट झोन एरिया चांगल्या पद्धतीने तयार केलेला असतोय आणि त्याच्यामध्ये अजून थोडीशी त्याच्यामध्ये जी व्हाईट रूट्स मोठ्या प्रमाणात आली पाहिजेत, पांढऱ्या मुळ्या जोपर्यंत त्याच्यावरती येत नाहीत तोपर्यंत ते अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात अपटेक करत नाही. आणि ह्याच्यासाठी soil culture नंबर 2 चा जर वापर केला तर त्याच्यामध्ये पांढऱ्या मुळ्या येण्याचं जे प्रमाण आहे ते अजून वाढवलं जात आहे. शेतकरी मित्र, ज्यावेळी कोणतीही वनस्पती झपाट्याने वाढत असते त्यावेळी त्या जमिनीमध्ये पांढऱ्या मुळ्यांची संख्या भरपूर मोठ्या प्रमाणात असते आणि ह्या पांढऱ्या मुळ्यांच्या मध्ये सायटोकायनिन नावाचा एक घटक तयार होत असतोय. हे काय काम करतंय सायटोकायनिन, हे जे काय ऑक्सिन्स आहे हे काय काम करतंय, संप्रेरक जे आहे ते काय काम करतंय, तर हे त्या पिकाची भूक वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये ते जनरेट होत असतंय आणि ते जमिनीतून अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात अपटेक करावं ह्याच्यासाठी रूट कॅपवरती ते जनरेट होत असतंय. म्हणजे मुळांची जी शेंड्याकडची जी बाजू असते, एंड कॅप जे असतंय त्याच्यावरती हे मोठ्या प्रमाणात जनरेट होत असतंय आणि ते ज्यावेळी जनरेट होत असतंय सायटोकायनिन त्यावेळी ते पिकाची रिक्वायरमेंट मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देत असतंय. म्हणजे जे जमिनीमध्ये सॉइल सोल्युशन तयार होत असतंय ते मोठ्या प्रमाणात अपटेक केलं जातंय. हे सायटोकायनिन घटक त्याच्यामध्ये जनरेट झाल्यामुळं, तयार झाल्यामुळं ते मोठ्या प्रमाणात अपटेक करतंय. आणि हे सर्वसाधारण त्याची जी काय स्ट्रेंथ असते जमिनीमधली ही 45 दिवसापासून 60 दिवसापासून त्याची झपाट्याने वाढ व्हायला चालू होते. अशा वेळेला soil culture नंबर 2 चा जर वापर केला तर 100% शेतकरी मित्र जे फुटवे आलेले असतात ते जोमदार यायला चालू होतात आणि फुटवे एक समान यायला चालू होतात. ह्याच्यामध्ये IBA अशा पद्धतीचा एक घटक दिलेला आहे की जो सुरुवातीचा आलेला जो कोंब असतोय, ज्या ठिकाणी आपण कांडी लागण केलेली असते ती ज्यावेळी वरती येत असते आणि फुटवे आपल्याला लहान दिसतात त्यावेळेला त्या वनस्पतीवरती थोडासा अपायकल डॉमिनन्स ज्याला म्हणतोय, मधला जो सुरुवातीचा आलेला कोंब असतोय हा झपाट्याने वाढताना दिसतोय. पण ह्या soil culture नंबर 2 चा ज्यावेळी आपण वापर करतोय त्यावेळेला बरेचसेच फुटवे त्या झाडाला आलेले असतात आणि अशा वेळेला त्याचा जो अपायकल डॉमिनन्स असतोय तो थोडासा कमी केला जातोय आणि फुटव्यांच्या वरती ट्रेस येऊ नये ह्याच्यासाठी ते soil culture नंबर 2 काम करताय. अशा पद्धतीने हे सर्वसाधारण एक 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान soil culture नंबर 2 ची आळवणी घ्यायची आहे. हे सुद्धा द्रावण बनवत असतेवेळी 150 लिटरच्या आसपास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे कल्चर टाकायचं आहे soil culture नंबर 2.
त्याच्यामध्ये पुन्हा 5 किलो आपण युरिया टाकायचा आहे. तुम्ही दुसरं सुद्धा घटक जवळपास एक 12-61-0 असेल किंवा 0-52-34 असेल हे सुद्धा 1-1 किलो टाकू शकताय. म्हणजे जास्तीत जास्त आपण एक 2 किलोच त्याच्यामध्ये टाकायचा आहे. युरिया जर वापरत असाल तर 5 किलो वापरायचा आहे. हे ज्यावेळी आपण कल्चर बनवतोय त्यावेळेला ते कमीत कमी त्या द्रावणामध्ये ते 5 दिवस तसंच ठेवायचं आहे. फक्त दोन्ही कल्चरची जी काय प्रोसेस आहे ती दररोज दिवसातून एक वेळेला त्याची ढवळणी झाली पाहिजे. ज्या ड्रममध्ये आपण ते करतोय त्या ड्रममध्ये त्याची दिवसातून एक वेळेला ढवळणी झाली पाहिजे. अशा पद्धतीनं ह्याचं नियोजन करायचं. ही सिस्टम 5 दिवस का ठेवायचं शेतकरी मित्रांनो? ह्याच्यामध्ये जेही घटक आहेत ते ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये आहेत आणि ज्यावेळी आपण ऑर्गॅनिक फॉर्ममधले घटक एखाद्या रासायनिक घटकाबरोबर देत असतोय त्यावेळेला त्याचं चिलेशन चांगल्या पद्धतीने होत आहे. कोणत्याही ऑर्गॅनिक ऍसिड्स बरोबर तुमचा केमिकल घटक जर देत असाल तर त्याचं चिलेशन चांगल्या पद्धतीने होत आहे आणि चिलेशन झालेला घटक ज्यावेळी जमिनीमध्ये ऍप्लिकेबल करतोय किंवा वापरतोय किंवा ती मुळांच्या कक्षेमध्ये जातंय त्यावेळेला ते न्यूट्रिशनल मॅनेजमेंट जे जमिनीमधलं असतंय 100% स्टँडर्ड क्वालिटीचं असतंय, कारण ते द्रावण जे असतंय ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात जवळपास ते 99% अपटेक केलं जात आहे. ही एक त्याच्यामधली एक वैशिष्ट्य आहेत की पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक केलं जात आहे. हे तंत्रज्ञान जे आहे गेली आम्ही 10 वर्ष ह्याचे प्रॅक्टिकल डेमो घेतलेले आहेत आणि प्रॅक्टिकल डेमो घेऊन मग हे तुमच्यासाठी प्रोव्हाइड करतोय शेतकरी मित्रांनो. ह्याचा महाराष्ट्रामध्ये प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात झाला पाहिजेत आणि हे ज्यावेळी आपण वापरत असतोय त्यावेळेला 100% उत्पादन जास्त येण्याची आम्ही 100% गॅरंटी सुद्धा तुम्हाला देत असतोय. जे फुटवे ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना बऱ्याच ठिकाणी फुटव्यांची संख्या कमी दिसते, बऱ्याच शेतकऱ्यांचे फुटवे कमजोर असतात किंवा जाडीला कमी असतात, ते सुद्धा त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाढून त्याची वाढ जी असते ती झपाट्याने होते आणि जाडीला सुद्धा चांगल्या पद्धतीने ते कांड तयार होत आहे. आणि हे ज्यावेळी दोन कल्चर आपण वापरतोय, पहिल्या 15 दिवसामध्ये एक आणि 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान दुसरी आळवणी, अशा पद्धतीने ज्यावेळी आपण नियोजन करतोय तर त्यावेळेला शेतकरी मित्र आपला प्लॉट 100व्या दिवशी बाळभरणीला येतोय. 100% बाळभरणीचं जे नियोजन असतंय ते आपल्याला 100 दिवसाच्या आत जो शेतकरी करतोय त्या शेतकऱ्याचं उत्पादन 100% जास्त येऊ शकतंय. आणि त्याच्यासाठी ही टेक्नॉलॉजी जर आपण आपल्या प्लॉटमध्ये जर वापरली 100% हे चांगल्या पद्धतीचं राहू शकतंय. आता हे कल्चर मिळतंय कुठं शेतकरी मित्र? हे ऑनलाईन आम्ही तुम्हाला देत असतोय. तुमच्याकडचा नंबर, मोबाईल नंबर, तुमचा ॲड्रेस आणि पिनकोड हा जो खाली स्क्रीनवरती शेतकरी मित्रांनो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही याची डिमांड प्लेस करायची आहे. तुम्हाला किती क्षेत्रासाठी वापरायचा आहे, कोणत्या व्हरायटीसाठी वापरायचा आहे आणि तुमच्याकडे किती क्षेत्र आहे त्या हिशोबाने तुम्ही जर त्याचा वापर केला 100% हे चांगल्या पद्धतीचे रिझल्ट देणारे घटक आहेत. आम्ही 100% तुम्हाला गॅरंटी देतोय की ह्या पद्धतीची टेक्नॉलॉजी तुमच्या प्लॉटमध्ये जर वापरत असाल तर उत्पादन सुद्धा जास्त येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात त्या प्लॉटमध्ये बळावते. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही टेक्निकल माहिती देत असतोय ते इतर शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत सुद्धा गेले पाहिजेत, त्याच्यासाठी हे जे व्हिडिओ देतोय ते शेअर पण करत चला. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर आपलं जे काही चॅनेल आहे ते सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही मित्रांनो. धन्यवाद.